प्रिय नवरोबा, हे पत्र कुणा एकटीच्या नवऱ्याला नाही, सगळ्यांना लिहितेय. त्या प्रत्येक नवऱ्याला जो जेवायला बसतो पण ताट वाटी न घेता, जो महिनोन महिने स्वयंपाकघरात डोकावलेलाही नसतो किंवा डोकावला असेल तर अजून किती वेळ हे विचारायला. स्वयंपाक ना एक कला आहे, त्यालाही रियाज असतो, स्वयंपाकालाही बंदिश असते, ताल असतो, सूर असतो. मग दाद का असू नये?
वा वा.
स्वयंपाक करणारा पुरुष असो किंवा स्त्री, कौतुक महत्वाचं असतं. ज्या घरात पुरुषाचे हात भांड्याला लागतच नसतील त्या घरात मग भांड्याला फक्त भांडच लागणार ना.
हम्म.
नवरा किचनमध्ये नुसता उभा जरी राहिला ना तरी कांदा लाजून लाल होतो, तेलालाही गुदगुल्या होतात, मोहरी नाचू लागते आणि जिरे उड्या मारू लागतात, फोडणी संगीत वाटू लागते.
हो हो.
एकदा किचनमध्ये बायकोसोबत फक्त उभं तर राहून बघा.